विंचूर शहरामध्ये रामनवमीनिमित्त श्रीराम मंदिरामध्ये दुपारी 12 वाजता राम जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. महिला मंडळांनी भजन, कीर्तन, विविध भावगीतं गाऊन कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित केला. उन्हाचा चढलेला पारा लक्षात घेता नागरिकांनी या श्रीराम मंदिरामध्ये थंड सरबत वाटप करण्यात आलं. यावेळेस राम जन्मोत्सवानिमित्त पंजिरीचा प्रसाद सर्व भक्तांना वाटण्यात आला. संध्याकाळी 6 वाजता प्रभू श्रीराम मंदिरातून भव्य मिरवणुकीचा प्रारंभ झाला. भव्य शोभायात्रा मुख्य रस्त्यानं मार्गक्रमण झाली. यामध्ये भव्य अघोर तांडव, शिवगर्जना ब्रास बँड पथक, पी सिरीज साऊंड सिस्टीम पथक, फटाक्यांची आकर्षक आतषबाजी, महिलांनी भगवे फेटे आणि पुरुषांनी भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. अतिशय सुंदर रथात प्रभू श्रीरामांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. या शोभायात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी रांगोळी साकारण्यात आली. ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव देखील करण्यात आला. मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरलं ते म्हणजे रामभक्तांनी आणलेले अघोरी तांडव. अघोरी तांडवमधल्या बालकलाकारांनी आणि संपूर्ण टीमने खूप छान प्रकारे नृत्य सादर करत उपस्थित विंचूरकरांची मनं जिंकली. विंचूर शहरातल्या प्रत्येक चौका चौकात नागरिकांनी या कलाकारांची कला बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गावात अशाच प्रकारे धार्मिक नवनवीन कार्यक्रम होत असतात, याचा आनंद ज्येष्ठ नागरिकांनी आणि बालगोपालांनी व्यक्त केला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.